नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे दाटलेला अंधार आणि एका मुलीची श्रद्धा. ही कथा एका तरुण मुलीच्या संघर्षाची, तिच्या श्रद्धेची आणि देवावर असलेल्या विश्वासाची आहे. ही मुलगी तिच्या आजारी आईसाठी शेवटपर्यंत झगडते आणि शेवटी तिला एक अनपेक्षित चमत्कार अनुभवायला मिळतो. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. एका लहानशा गावात एका झोपडीत ती आणि तिची आई राहत असतात. तिचे वडील अनेक वर्षापूर्वीच एका अपघातात गेले होते. घरातील परिस्थिती अत्यंत हलाखीची असते. ती आणि तिची आई दिवस कसेबसे ढकलत असतात. कधी शेजारच्या लोकांकडून थोडी मदत मिळते तर कधी दिवस उपाशीच जातो. त्या रात्री आभाळभर दाटलेला अंधार होता. बाहेर गार वारा सुटलेला असतो आणि आकाशात ढग दाटून आलेले असतात. त्या लहानशा झोपडीत एक जुजबी चटईवर तिची आई तापाने फणफणत पडलेली होती. मुलगी तिच्या कपाळावर ओल्या पट्ट्या ठेवत होती. आईच्या असहाय्य स्थितीकडे पाहून तिचे मन सुन्न होते. तिच्या डोळ्यात अश्रू तरळतात.
आई, काही काळजी करू नकोस. मी तुला काही होऊ देणार नाही.
ती हलक्या आवाजात म्हणते, पण आईचा ताप हा मात्र उतरतच नाही. तिचे श्वास घेणेही कठीण होत जाते. मुलीला कळत नाही की काय करावे. गावात जवळपास कुणी डॉक्टरही नाही. आईला दवाखान्यात न्यायचे तर पैसे नाही. तिने शेजारच्या लोकांकडून मदतीसाठी हात पसरला, पण त्यांनाही फार काही देता आलं नाही. पैसे कुठून आणायचे हा प्रश्न तिच्या मनात सतत घोळत राहतो. मुलीने ठरवले, काहीही झाले तरी आईला दवाखान्यात घेऊन जायचेच. ती गावातील काही लोकांच्या मदतीने कुठे कुठे जाऊन थोडे पैसे जमवते. कुणी 10 रुपये देतो, कुणी 20. एका वृद्ध गृहस्थाने तर 50 रुपये तिच्या हातावर ठेवले आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाले, बाळ, देव तुझी मदत करेल. हे शब्द ऐकून तिच्या मनात छोटासा का होईना पण आशेचा किरण जागा झाला. ती वेगाने धावत आईला घेऊन दवाखान्यात जाते. तिथे पोहोचल्यावर डॉक्टर तपासणी करतात आणि सांगतात, आईला तातडीने उपचाराची गरज आहे, पण खर्च खूप होणार. हे ऐकून तिचे हातपाय गळून जातात. तिच्या खिशात फक्त 100 रुपये असतात. ती डॉक्टरांसमोर हात जोडून विनवणी करते,
सर, मी पैसे कुठूनही आणते, पण कृपया उपचार सुरू करा.
डॉक्टर थोडा विचार करतात आणि म्हणतात, ठीक आहे, आम्ही उपचार सुरू करू, पण लवकर पैसे जमा करा. मुलगी नशिबाला दोष देत हॉस्पिटलच्या बाहेर येते. तिला कुणीतरी मदतीचं वचन द्यावं असं वाटतं, पण आजूबाजूला कुणीच नसतं. हॉस्पिटलच्या बाहेर बसून ती रडत राहते. तिच्या मनात सतत एकच विचार येत राहतो,
आईला वाचवायचंय, पण पैसे कुठून आणायचे?
आता तिच्याकडे कुठलाही पर्याय उरलेला नसतो. तिला फक्त एकच गोष्ट आठवते, देव. ती जवळच्या देवळात जाते, देवासमोर उभी राहते. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळतच असतात. तिच्या खिशात काहीच नसतं, फक्त चार छोटी फुलं असतात. ती देवाच्या पायाशी ती चार फुलं ठेवते आणि मनोभावे प्रार्थना करते.
देवा, माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही, पण माझ्या आईला वाचव. तूच माझी शेवटची आशा आहे.
त्या रात्री ती देवळातच बसून राहते. डोळे मिटून प्रार्थना करत राहते. तिला काहीच उमगत नाही. डोक्यात फक्त एकच विचार, देवा कृपा कर. सकाळ झाली आणि ती भीतीने थरथरत हॉस्पिटलमध्ये पोहोचते. तिच्या मनात असंख्य प्रश्न घोंगावत असतात.
डॉक्टर आता उपचार थांबवणार तर नाहीत ना? पैसे नसल्यामुळे आईला बाहेर काढणार तर नाहीत ना?
पण तिथे पोहोचल्यावर तिला नर्स हसत सांगते, बाळा चिंता करू नकोस, बिल भरलं गेलंय.
बिल? पण कुणी?
तिने आश्चर्याने विचारते. नर्स हसून म्हणते, कोणीतरी अनामिक व्यक्ती तुझ्या आईसाठी मदत करून गेली. हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. काल रात्री केलेली प्रार्थना आठवते. त्या क्षणी तिला उमगते की देवाने तिची प्रार्थना ऐकली होती. आई लवकरच बरी होते आणि डॉक्टर तिला घरी जाण्याची परवानगीही देतात. या कथेतून आपण काय शिकावं? तर विश्वास आणि श्रद्धेत अपार ताकद असते. जेव्हा सर्व दारं बंद होतात तेव्हा कोणीतरी मदतीला नक्कीच येतो. कधी कधी देव आपल्या रूपातच कुणाला तरी मदतीसाठी पाठवतो. मुलीच्या डोळ्यांसमोर कालच्या रात्रीची ती चार फुलं येतात. तिला कळतं, प्रार्थना नेहमीच उत्तर मिळते असं नाही, पण योग्य वेळी योग्य मार्गाने ती ऐकलीही जाते. आणि त्या दिवसानंतर ती नेहमीच देवावर श्रद्धा ठेवते, कारण तिला कळले होते की चार फुलं आणि एक प्रार्थना कधीही वाया जात नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.